Jay Shah ICCचे अध्यक्ष होणार असल्याची मोठी चर्चा रंगली आहे. ICCचे विद्यमान अध्यक्ष ग्रेग बार्कले यांचा कार्यकाळ 30 नोव्हेंबरला संपणार आहे. दरम्यान त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली आहे आणि त्यामुळे BCCIचे सचिव Jay Shah यांच्या अध्यक्ष होण्याबद्दल सध्या चर्चा रंगली आहे. 27 ऑगस्टला ही अध्यक्षपदासाठी अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख आहे. त्यामुळे ICCच्या या पदासाठी Jay Shah अर्ज भरणार का हे 27 ऑगस्टला स्पष्ट होईल. तर Jay Shah ICCचे नवे अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. विद्यमान अध्यक्ष बर्कले यांची निवडणुकीतून माघार त्यांनी घेतलेली आहे. त्यांचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे. ICCच्या या पदासाठी Jay Shah आता अर्ज भरणार का हे 27 ऑगस्टला स्पष्ट होणार आहे.
zee 24 taas.